दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रत्नागिरी चिपळूणमधील तरुणीबरोबर प्रेम प्रकरण आणि पैशाच्या व्यवहारातून पुणे येथे खून करण्यात आल्याची खळबळजनक घटना नुकतीच समोर आली. शुभदा शंकर कोदारे, वय वर्ष अठ्ठावीस, मूळ राहणार चिपळूण असे खून करण्यात आलेल्या तरुणीचे नाव आहे. तर कृष्णा सत्यनारायण कनोजा, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार खेरेवाडी याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान या घटनेचे चिपळूणात पडसाद उमटले आहे. शुभदा मूळची चिपळूण येथील असून तिचे वडील व्यवसायाच्या निमित्ताने कराड येथे स्थायिक आहेत. ती नोकरीमुळे पाच वर्षांपासून पुण्यात राहत होती. पुणे विमाननगर येथील डब्ल्यू एन एस कंपनीत काम करत असताना कृष्णा आणि शुभदा या दोघांची ओळख झाली. कृष्णा हा लिपिक पदावर तर शुभदा एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करत होती. पुढे दोघांची चांगली ओळख निर्माण झाली. त्यातून प्रेम संबंध जुळले. शुभदाने आपले वडील आजारी असल्याचे सांगून त्यांच्या उपचारांसाठी कृष्णा याच्याकडून वेळोवेळी चार लाख रुपये घेतले. तिच्या सततच्या पैशांच्या मागणीमुळे कृष्णाला तिचा संशय आला. अडीच महिन्यांपूर्वी त्याने थेट कराड गाठून तिच्या वडिलांची भेट घेतली. त्यावेळी आपले पैसे शुभदाने वडिलांच्या उपचाराच्या नावाखाली अन्यत्र वापरल्याचे समजले. तिचे खोटे बोलणे कृष्णाच्या जिव्हारी लागले. आपण कष्टाने कमवलेले पैसे तिने खोटे बोलून आपल्याकडून घेतले हे त्याला समजून चुकले होते. मंगळवारी येरवडा येथील डब्ल्यू एन एस कंपनीच्या पार्किंगमध्ये कृष्णाने तिच्यावर धारदार हत्याराने सपासप वार केले. हे वार इतके जोरदार होते की त्यात शुभदाच्या हाताच्या नसा पूर्णपणे तुटल्या. तिला तातडीने खासगी रुग्णालयात नेण्यात आले. मात्र मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाला आणि कार्डियक अटॅक येऊन त्यातच तिचा मृत्यू झाला. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.